नमस्कार, agroneers या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. येवला बाजार समिती, एकूण आवक तेरा हजार क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे एक्क्याऐंशी रुपये, सरासरी दर सोळाशे रुपये. येवला अंदरसूल, एकूण आवक तेरा हजार क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे अडतीस रुपये, सरासरी दर सोळाशे सत्तर रुपये. चांदवड बाजार समिती, एकूण आवक तेरा हजार क्विंटल, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे एकसष्ट रुपये, सरासरी दर सतराशे तीस रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक अकरा हजार क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे एक्केचाळीस रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक साडेआठ हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक्क्याण्णव रुपये, सरासरी दर सतराशे पंचवीस रुपये. कोल्हापूर, एकूण आवक आठ हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. लासलगाव, एकूण आवक आठ हजार पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे पंचवीस रुपये, सरासरी दर सतराशे दहा रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उपबाजार, एकूण आवक सहा हजार एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये, सरासरी दर सोळाशे रुपये. मनमाड बाजार समिती, एकूण आवक चार हजार नऊशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे दहा रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. छत्रपती संभाजीनगर, एकूण आवक चोवीसशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर अकराशे रुपये. धुळे बाजार समिती, एकूण आवक एकोणीसशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर एकशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे दहा रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. नागपूर बाजार समिती, एकूण आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर दोन हजार पंचवीस रुपये. अमरावती बाजार समिती, एकूण आवक सातशे आठ क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर तेराशे रुपये. नागपूर बाजार समिती, एकूण आवक सहाशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर दोन हजार पन्नास रुपये. सिन्नर नायगाव, एकूण आवक पाचशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे ऐंशी रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज कोल्हापूर आणि नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बावीसशे रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. तसेच नागपूरमध्ये पांढऱ्या कांद्याला सर्वाधिक बावीसशे रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी agroneers या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.